जय आदिवासी.
राघोजी भांगरेचा जय आदिवासी.
जय आदिवासी. अरे एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. बिरसा मुंडा करा पुकार, उल गुलाल उल गुलाल. बिरसा मुंडा करा पुकार, उल गुलाल उल गुलाल. आदिवासी एकजुटीचा.
नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. संपूर्ण भारतभर नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. अशाच प्रकारे मुंबईमधील मुलुंड येथील आदिवासी उत्सव समिती मुलुंड मुंबई तसेच सह्याद्री आदिवासी कोळी महादेव जमात संस्था यांच्या वतीने मुलुंड येथे भव्य अशी आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले होते. ही शोभायात्रा सकाळी साडेआठ वाजता म्हणजे शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओम आदिशक्ती वसाहत मुलुंड पूर्व ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौक नाहूरगाव मुलुंड पश्चिम या परिसरामध्ये ही सांस्कृतिक शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण मुलुंडभर ही सांस्कृतिक शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये सर्व समाज बांधवांनी भाग घेतला होता. आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान या प्रकारचे स्लोगन असलेले बॅनर संपूर्ण मुलुंड परिसरामध्ये लावण्यात आले होते.
कर अन्याय बरवार आदिवासी वीरा, तू कर जरा विचार. ठोकून छातीवर वीर ललकार.